बाप काय असतो पोरांनो सांगते तुम्हाला, एक गोष्ट कधी बी लक्षात ठेवा, तुम्ही शंभर नेत्यांचे झेंडे घेऊन फिरा, शंभर नेत्याचं कौतुक करा, हा दादा हा भाऊ, पण मदतीला कुणीही येत नाही हो. शेवटी तुमचा बाप तुमच्या मदतीला धावून येतो. तुम्हाला थोडक्यात उदाहरण सांगते. असंच पोरग ह्या नेत्याचे झेंडे घेऊन फिर, त्याच्यासाठी भांडणं कर, हे ते करत होतं. आणि असं करत असताना पोरापोरात भांडणं लागली, ही राजकारणी एकमेकासमोर भेटले, विरोध पक्षातले असे भांडणं लागले, तुंबड भांडणं लागले. आणि त्या भांडणामध्ये एकमेकाला मारामारीत एक जणाचं डोकं फुटलं त्या पोराकडून. डोकं फुटल्यानंतर ही जी राजकारणी होते फक्त म्हणले काही टेन्शन नका घेऊ, आम्ही सोडवतो, असं करतो तसं करतो, पण मदतीला नंतर कुणी अहो कुणी फोन उचलले नाहीत. शेवटी बाप तिथे गेला आणि बापानं सांगितलं हा गुन्हा माझ्या पोरानं नाही, मी केलेला आहे, मी होतो तिथं. कारण बापाला माहिती होतं आपल्या पोराचं वय कमी आहे, आपलं पोरगं लहान आहे, आज जर आपल्या पोरावर कोर्ट कचेरी केस चढली तर आपल्या पोराची लाईफ बर्बाद होईल, आपलं काय आता सगळं झालंय गेलंय लेकरं बाळ, ह्या विचारानं बापानं आपल्या पोराचे आरोप स्वतःवर घेतले. म्हणून पोरांनो एकच सांगते की कधीच कुण्या नेतेवर विश्वास ठेवू नका, कुणाच्या मागे झेंडे घेऊन फिरू नका. आपल्या आईबापाचा विचार करा. ज्या आईबापाने आपल्या पोटाला दावं बांधून तुम्हाला शिकवलंय, तुम्हा तुमचं पालन पोषण केलंय, जगायचंय ना तर त्या आईबापासाठी जगा. कारण ही नेते त्यांच्या पोळीवर तूप वडण्यासाठी तुम्हाला नाचवत असतात, तुमचं काही घेणं.